राहत होता आणि तो भगवंतावर लय विश्वास होता त्या व्यक्तीचा. आणि एवढा विश्वास होता की त्याच्या आयुष्यात काही जरी झालं ना तर तो म्हणायचा जशी भगवंताची इच्छा, भगवंतानी राईटच केला असेल. तर एक दिवस त्याचा घरचा घोडा, एकदम चांगला घोडा निघून जातो. त्या लोक विचारतात, अरे तुझा घोडा काय? नाही, भगवंताची इच्छा. तुला टेन्शन नाही? नाही, त्यांची इच्छा ना. होऊ शकतं त्यांना असं वाटत असेल की हा घोडा याच्यापाशी येऊन काही दुःख देणार असेल म्हणून त्यांनी बाजूला नेलं त्याला. नंतर 5-6 दिवसांनी तो एक घोडा आणखीन 3-4 घोड्याला घेऊन आला जंगलातले. ते म्हणले, ओ तुम्ही आनंदात नाही? नाही म्हणले, जशी प्रभूची इच्छा. घोडा गया तो भी ये आसरा है, घोडा आया तो भी वही वही चीज है, मतलब बॅलन्स नाहीये. तसं आमचं नसतं, आलो का गेलो का ती बॅलन्स लाईफ होती. नंतर एक दिवस काय झालं, त्यांचा मुलगा घरातला घोड्यावरून चालवतो चालवतो घोड्यावर बसला, खाली पडला, टंगडं मोडलं. घरचे सगळे गावात लोक, हो काय झालं? जशी भगवंताची इच्छा, बरं झालं दोन नाही मोडले. म्हणले तुम्ही सगळ्याच गोष्टीत पॉझिटिव्ह कसं पाहताय? हो म्हणले, जो होता है वो भगवान की कर्म के वजह से होता है, जैसे ज्याचे कर्म तैसे. हे नॉलेज असणं आणि परिस्थिती आल्यावर ते आठवणं हा दुसरा पाठ आहे. अर्जुनाकडे नॉलेज नव्हतं का? होतं ना, पण त्या वेळेत त्याला ते आठवलं नव्हतं, म्हणून कृष्णाने आठवून दिलं आणि मग तो ऍक्शन करू शकला. Yes or no? खुश म्हणले, याच्यात टंगडं तुटलंय, काय चांगलं याच्यात? म्हणले भगवंताला दिसतंय, मला नाही दिसत, मी लहान आहे ना, मी एक छोटी मुंगी हत्तीच्या पायाखाली आहे, मला दिसत काय होऊ राहिले. त्यानंतर नेक्स्ट मग थोड्या दिवसांनी 5-6 महिन्यांनी तिथं भरती करण्यासाठी फोर्सफुली घरातल्या मुलांना उचलून न्यायचं असतं. तर सगळ्यांच्या मुलांना बाहेर काढलं आणि बघितलं याच्या मुलाकडे, म्हणले हा फिजिकली अनफिट आहे, याचा पाय लंगडा आहे, याला घेऊन जाता येणार. सगळेजण रडायला लागले, आमचं पोरे, आमचं पोरे, आमचं पोरे, आमच्या पोराला नेऊ नका. पण हा बिचारा नाही जाऊन द्यायला तयार आहे, पण ह्याच्या पोराला घेऊन जाऊ राहिले. ते म्हणले काय तू लकी आहे? म्हणले, नाही, ती भगवंताची इच्छा. काय म्हणले? भगवंताची इच्छा. ह्या जगामध्ये तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला प्रेझेंटली प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा असेल ना, तर तुमची बुद्धी स्ट्रॉंग पाहिजे, तुमची बुद्धी सात्विक पाहिजे, मग भारी जगू शकतात. चेहऱ्यावर आनंद पाहिजे, मस्तपैकी स्माईल पाहिजे, कॉन्फिडंटली पाहिजे, स्वतःची पॉझिटिव्ह बोलू शकले पाहिजे. वा जबरदस्त, गुड, जो होता है अच्छा. कोणी किती वाजवली ना, अच्छे के लिए होता है.